आज ओतूर परिसरामध्ये विविध विकास कामाच्या निमित्ताने आज आमचे सगळे जीवाभावाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्याचं नियोजन केले. दिवसभरात ओतूरच्या वाड्या वस्त्या, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक मळ्यात या विकास कामाच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळीकडे फिरणार आहे. त्याचा उल्लेख उपसरपंच आणि सरपंच मॅडमने ते केलेला आहे. आणि सर्वांगीण ओतूरचा विकास जर त्याची आकडेवारी टोटल बघितली तर 50 कोटीहून अधिकचा निधी फक्त ओतूर परिसरात आपण केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने 16 कोटी रुपयाचा दवाखाना पूर्णत्वास आलेला आहे. आपल्या ठाकरवाड्यांकडे जाणारा MMJSचा रस्ता असेल, हा PMJSचा रोड असेल, इथल्या अनेक शाळा असतील, ह्या गावातलं पोलीस स्टेशन नवीन आता अद्ययावत उभं राहतंय, इथले बंधारे असतील, प्रत्येक वॉर्डमध्ये जिथे जिथं रस्त्याची गरज असेल तिथे रस्त्याची गरज, जिथं संरक्षण भिंत असेल तिथं संरक्षण भिंत, जिथे सभागृहांची गरज असेल तिथे सभागृह, कपर्दिकेश्वर महाराजच्याकडे जाणारा कॉन्क्रीटचा रस्ता, तिथं उभं केलेलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, असे सगळे कामाचं नियोजन आम्ही बारकाईने माझ्या पंचवार्षिक कालावधीमध्ये केलं. मी जेव्हा निवडून आलो त्याच्यामध्ये 2 वर्ष कोरोनात गेले, नंतर कोरोना संपल्यानंतर सत्ता गेली आणि त्यानंतर अजितदादा जेव्हा सत्तेत आले तेव्हा दादांच्या माध्यमातून इथं भरपूर भरपूर कामं आपल्या ओतूर आणि पंचक्रोशीतच नाही तर संपूर्ण तालुक्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाणीसाहेब, तुमच्याही गावात कितीतरी कोट्यवधीचे कामं अजितदादांच्या माध्यमातून आपण केलेत आणि पुढं आपण ते नेत आहोत. आणि म्हणून या कामाच्या माध्यमातून पुढं जाण्यामध्ये आम्ही आजपर्यंत काम केले. पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन, त्यांचा आदर राखून, अजितदादांचं मार्गदर्शन घेऊन या शेतकऱ्यांच्या प्रती आम्हाला जे जे काय करता येईल ते करण्याचं आम्ही काम करतोय. पिंपळगावचा पाठ हा जो ओतूरमधून गेलाय तिथं पण काय SKFची मागणी आहे, ती SKFसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ते निश्चित आम्ही करू. ते मंजुरी झालं होतं पण तिथं फाउंडेशन खूप खोल लागल्यामुळं त्याला अधिकचा निधी लागणार होता, तर त्याच्याकरता आम्ही अधिकचा निधी देऊन ते SKF पूर्ण करून या ओतूरच्या परिसरामध्ये ते होईल. आज मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे की कपर्दिकेश्वर महाराजांबरोबर चैतन्य महाराजांची भूमी आहे. चैतन्य महाराजांनी जो रामकृष्ण हरीचा मंत्र दिला, आपल्या तालुक्याचा वारकरी संप्रदायाचा वसाने वारसा आहे. कोरोना काळापासून वारकरी संप्रदायाच्या पाठीमागं तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी भक्कमपणे उभं राहिलो. कोविडच्या कालावधीत अनेक महाराज मला भेटले आणि ते म्हणले जे मोठे समृद्ध आहेत त्यांचं काही नाही, पण जे छोटे छोटे कीर्तनामध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये काम करतात अशांचे खूप हाल आहेत, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या. अशा वारकरी संप्रदायातल्या लोकांना एकत्रित करून त्यांना 6 महिन्याचा शिधा आणि 2 गॅस सिलेंडर बेनके परिवाराने दिला. नंतरून बेनके साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाच्या प्रति कृतज्ञता सोहळा म्हणून त्यांच्या प्रती अन्नदान, वस्त्रदान असा मी करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून ह्या संप्रदायाला पण चांगल्या पद्धतीचं काम ज्यांनी केले त्यांच्याप्रती कृतज्ञता आम्ही व्यक्त केली. भविष्यात राज्यकर्त्यांच्या माध्यमातून विकास कामं अनेक होतील, पण पुढची पिढी ही संस्कारक्षम आणि सुसंस्कृत घडली पाहिजे याच्याकरता आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. आज अजितदादांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याशी 7.5 HP आणि त्याच्या खालच्या जर मोटरी असतील तर त्याला वीज बिल माफी झालेली आहे. इथून मागचंही माफ केले आणि इथून पुढं जोपर्यंत 3 फेजची लाईट त्यांच्यापर्यंत देत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून 1 रुपयाचं बिल घेणार नाही असं अजितदादांनी जाहीर केले आणि तशा पद्धतीची कारवाई चालू आहे. त्याचबरोबर म्हणजे दिवसा वीज देणार आहे आपण. आपण सोलर पॉवर प्लांट्स आता काही एक 10 गावांची निवड केली, त्याच्यामध्ये आपण करतोय. जवळपास बऱ्याच गावांमध्ये सोलर पॉवर प्लांट्स उभं करतोय की त्या त्या गावची वीज त्या पॉवर प्लांटमधूनच त्यांची भागली जाईल. दिवसा सगळ्या मोटारी एका दमात पूर्ण क्षमतेने पुढच्या 30 वर्षाची वाढ लक्षात घेऊन 3 फेज लाईट पुरवण्यासाठी जेवढी क्षमतेचं सोलर पॉवर प्लांट लागेल ते आपण पूर्ण करतोय. पिंपरी पेंढार या गावात खाजगी जमिनीत त्याचं काम आपण चालू करतोय. शेजारी नितोड गाव आहे तिथं काम चालू करतोय. युरेतर्फे नारायणगावला चालू करतोय. चिंचोली या ठिकाणी चालू करतोय. असे काही गाव आहेत तिथं आपण ते चालू करतोय. त्यांनी विजेचा ताण पण कमी होईल आणि ही रेग्युलर जी वीज मिळते त्यातून पण शेतकऱ्यांना त्याचा विजेचा प्रश्न हा निश्चित प्रकारे मार्गी लागेल. लाडके बहीण योजनेच्या माध्यमातून त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. आम्ही 1 लाख फॉर्म अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. जवळपास 96 ते 97 हजार आम्ही व्हॅलिड केलेले आहेत, ते पास केलेले आहेत. 60,000 महिलांपर्यंत तो लाभ पोहोचवलेला सुद्धा आहे. अजूनही 15,000 महिलांचं आधार कार्ड सीडिंग बाकी आहे आणि ज्यांचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक झालेत अशाला एक 8-10 दिवसामध्ये आम्ही सरकारच्या मार्फत ते पैसे देण्याचं काम करतोय. एक महत्त्वाकांक्षी योजना या महायुती सरकारने काढली आणि या सर्व महिलांच्या पदरात जेव्हा हे पैसे येतात त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद आम्हाला बघायला मिळतो. याच्यात निश्चित प्रकारे समाधान हे आम्हाला प्राप्त होतं. बरेच लोक म्हणतात की ह्या सगळ्या योजना केल्यानंतर विकासाच्या कामाला कात्री लागेल, तर तसं अजिबात नाही. दादांच्या कल्पक बुद्धीने त्यांनी आजपर्यंत अर्थकारणामध्ये ह्या राज्याला समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या तालुक्याचे अनेक विकास कामं आपण बघतोय आणि पुढच्याही विकास कामाला कात्री बसणार नाही ही खात्री मी निश्चित प्रकारे ह्या लोकांना देऊ इच्छितो. ओतूरमध्येच 50 कोटीवरून अधिकचे विकास कामं असताना या ओतूरचे सर्वसामान्य नागरिक, आमची पूर्ण ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा सर्व लोक असतील, प्रत्येक वॉर्डमधले हे भरभरून पाठिंबा देताना मला सकाळपासून पाहायला मिळत आहे. आणि ओतूर हे गाव निश्चित प्रकारे मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.